constable Manju या मालिकेच्या येत्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सत्यासमोर तात्यासाहेबांचा खरा चेहरा येणार आहे. सत्याला सर्व तात्यासाहेबांचे सत्य समजलेले असते, तात्यासाहेबांचे सर्व गुन्हे समजलेले असतात आणि त्याला त्याचा खूप पश्चाताप होतो की त्याने त्यांना देव मानलं आणि त्यांनीच त्याला अडकवले. वाघमारे बोलत होत्या ते खरं होतं आणि सत्याला खूप वाईट वाटत असते की तो तात्यासाहेबांसाठी मंजूवर ओरडलेला असतो. पण सत्याला सर्व समजले हे तात्यासाहेबांना कळते आणि तात्यासाहेब मंजूला किडनॅप करतात. सत्यासुद्धा त्यांच्या मागे जातो. मंजूला ते एका खुर्चीवर बांधून ठेवतात आणि बंदूक दाखवतात, तर मंजू घाबरते. तर सत्या तेथे पोचतो, पण मंजूपर्यंत तात्यासाहेबांची माणसं त्याला पोहोचू देत नाहीत. सत्याला खूप राग येतो आणि तो रागात म्हणतो, तर सत्या त्यांना तात्या असं म्हणतो. आता सत्या त्यांचा मान ठेवत नाही, त्यांना आदराने सुद्धा बोलवत नाही. तो ए तात्या असं अरे तुरे करून म्हणतो. तर तात्यासाहेब मंजूवर बंदूक दाखवतात. तात्यासाहेब मंजूवर गोळी मारणार तितक्यात जाधव सर, मौर्य सर, भारती मावशी हे सगळे तेथे येतात आणि मंजूला वाचवतात. तर आता तात्यासाहेबांचं सत्य उघड झाल्याने त्यांना अटक होणार आहे.